आपण जरा बारकाईनं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की भारतीय जनता पक्षाचा एकमेव कार्यक्रम आहे तो म्हणजे पवार साहेबांच्यावर टीका करणं. आजही महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पक्षाच्या बैठकीत त्यांची सूत्र, त्यांची दिशा सांगायच्या ऐवजी पवार साहेबांच्यावर निम्मा वेळ खर्च करून पवार साहेबांच्यावर टीका करण्यात धन्यता मानली. का? तर त्यांना पवार साहेबांची भीती वाटते. पवार साहेबांचा पक्ष फोडण्यात त्यांनी प्राधान्य दिलं. का दिलं? तर पवार साहेबच भारतात फिरणारा अश्वमेध अडवू शकतात महाराष्ट्रात, याची महाराष्ट्रात आणि देशात सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून पवार साहेब हे प्रत्येक वेळेला टीकेचं लक्ष होतं. आणि मग पवार साहेबांच्या विरोधी चुकीची टीका करायची, ज्या घटना झाल्या नाहीत त्या घटना सांगायच्या, कोणाच्या आरक्षणात कोणी खोडा घातला हे सांगायचा, चुकीच्या बातम्या महाराष्ट्रात पसरवायच्या. संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज, ओबीसी समाज यांनी पवार साहेबांनी त्यांच्यासाठी काय काय गोष्टी केलेल्या आहेत हे सगळं माहिती आहे महाराष्ट्राला. पण आज महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीनं आरक्षणाचा प्रश्न हाताळला जातोय, दोन्ही दरडीवर हात ठेवण्याचा प्रयत्न करताना महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांची भूमिका काय हेच कळत नाही. आम्ही सभागृहात देखील मागणी केली की एकमुखानं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं आपली आरक्षणाबद्दलची भूमिका सांगावी. तुम्ही एकाने ह्या तोंडानं बोलायचं, दुसऱ्यानं त्या तोंडानं बोलायचं, तुमचा सगळा आरक्षणाचा धोरणाचा भाग काय आहे हे सांगा, ही आमची भूमिका आहे. आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अग्रेसर होता. महाराष्ट्राच्या विधानसभेत देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही हीच भूमिका मांडली. शेवटी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे एक मंत्री उभा राहून सभागृहात सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय झालेला आहे, ओबीसींना हे सरकार निधी देत नाही, ओबीसींचे प्रश्न सोडवत नाही, ओबीसींना बाजूला ढकलण्याचं काम महाराष्ट्रात हे सरकार करतं, हे ह्या सरकारमधलेच काम करणारे मंत्री सांगतायत. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि म्हणून या ठिकाणी नक्की महाराष्ट्र सरकारचं धोरण काय हे सरकारनं सांगितलं पाहिजे. ते नाही सांगत, पण मराठा समाजाच्या बाबतीत काय करायचं, यांनी काय केलं, पवार साहेबांनी काय केलं. पवार साहेब कायम सत्तेत नव्हते. मागच्या तुम्ही ज्यांना घेऊन आता सत्तेत बसलाय ते पंधरा वर्ष सत्तेत होते, त्यांना शेजारी विचारा कुणी काय केलं आणि कुणी नाही केलं. आणि त्यामुळं पवार साहेब त्र्याण्णव साली चौऱ्याण्णव साली मुख्यमंत्री होते. त्यानंतर पवार साहेबांनी कधी मुख्यमंत्रीपद भोगलं नाही. पवार साहेबांनी पवार साहेबांचे सहकारी मंत्रिमंडळात ठेवले, त्यावेळी महाराष्ट्रात कधी मुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीच्या वाट्याला आलं नाही, पण आम्ही सगळे मंत्रिमंडळात होतो आणि त्यामुळं पवार साहेबांच्या विरोधी तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी हे लक्षात ठेवा की तुमच्या शेजारी बसलेले नवे पाहुणे आज तुम्ही करून घेतले आहेत, त्यांच्याही विरोधी ती भूमिका तुम्ही मांडताय. आणि मला हे आश्चर्य वाटतं की शेजारी बसलेल्यांना तरी पवार साहेबांच्या विरोधी मांडलेली भूमिका कशी पसंत पडते, कशी सहन होते, हाही आता आम्ही सगळे आणि महाराष्ट्रातली जनता विचार करत असेल. आज.